नमस्कार शेतकरी बंधूंनो, ऑक्टोबर ते नोव्हेंबर म्हणजेच पुढील 3 महिने कसे राहील हवामान याबद्दल भारतीय हवामान खात्याने दीर्घकालीन अंदाज हा जाहीर केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाच्या दीर्घकालीन अंदाजानुसार येणारे 3 महिने ऑक्टोबर ते डिसेंबर देखील महाराष्ट्रासाठी यंदा पावसाचेच राहणार आहेत. कारण या कालावधीत राज्यात बहुतांश ठिकाणी यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. याचाच अर्थ मान्सूनचा परतीचा प्रवास हा लांबण्याची आणि हिवाळ्यातही पावसाची शक्यता ही कायम राहू शकते असा अंदाज वर्तविला जात आहे. तर ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात राज्यातील पाऊस आणि ढगाळ हवामान अधिक राहण्याचा अंदाज असल्यामुळे दिवसाच्या तापमानामध्ये घट होण्याची शक्यता आहे. यामुळे यावर्षी जाणवणाऱ्या ऑक्टोबर हीटची तीव्रता यंदा कमी राहू शकते. दिवसाचे तापमान सरासरीपेक्षा कमी तर रात्रीच्या तापमानामध्येही घट होऊन थंडी लवकरच जाणवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. म्हणजेच यंदा पुढील 3 महिने महाराष्ट्रात कुठे जोरदार तर कुठे हलक्या पावसाची शक्यता तुरळक भागात कायम राहील अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाने दीर्घकालीन अंदाजानुसार वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशाच दररोजच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.